मग आमचं थोडं पाण्याचं याचं नियोजन चुकायचं. मग आम्ही नंतर नेटाफिम कंपनीशी संपर्क केला, त्यांचं ठिबक टाकलं. त्याच्यानंतर मग आमच्या झाडाला पाणी समतोल भेटू लागलं आणि मग त्यांचं मार्गदर्शन भेटल्यामुळं मग ते आज बी आमचं तेच ठिबक आहे 10 वर्षापूर्वीच.
बरं, जे 10 वर्षापूर्वी केलं तेच ठिबक आजही चालू.
अजून हा तेच ठिबक आज बी चालूच आहे आणि अजून त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही, 10 वर्ष झाली तरी बी.
बरं, आणि त्याच्यामध्ये पाणी कसं वाटलं तुम्हाला?
आणि पाणी समतोल तुम्हाला इथं 5 लिटर पडतं तर मध्ये 5च लिटर पडतं, त्याच्यामुळे झाडाला पाणी समतोल भेटतं.
बरं बरं, आणि त्याचाच परिणाम शेतकरी बंधूंनो तुम्हाला इथं दिसत असेल, एकसारखी बाग आहे, अतिशय स्ट्रॉंग बाग इथं डेव्हलप झालेली आहे.
आणि हा,
बरं, अजून याच्यामध्ये विचारायचं झालं तर याच्यापासून तुम्हाला उत्पादन आतापर्यंत कसं मिळालं, म्हणजे मागच्या वर्षीचं उत्पादन?
तर आपल्याला या वर्षी चालू वर्षी साहेब हे 35 लाख रुपये उत्पन्न भेटलं.
बरं.
550 झाडं आहे, 560 झाडं, तर सरासरी 35 लाख रुपये मिळाले आपल्याला टोटल.
हं. बरं, आणि किती टन माल गेला आणि किती भाव भेटला होता?
ते 32 टन माल गेला, पण भाव 120 असल्यामुळं आपल्याला ते राऊंड फिगरमध्ये 35 लाख रुपये पट्टी झाली याची.
बरं, अच्छा. शेतकरी बंधूंनो, 35 लाख रुपये या एवढ्या बागेमधून.